नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, किशोरी वय हे अत्यंत संवेदनशील काळ असतो. यावेळी मानसिक तणाव, झोपेची कमतरता आणि चुकीच्या सवयींमुळे पॅनिक अटॅक होण्याची शक्यता वाढते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला काही सोप्या उपायांबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला पॅनिक अटॅक टाळण्यासाठी मदत करते. तणाव कमी करणे म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. तणाव पॅनिक अटॅकचे प्रमुख कारण असते. शाळेचा अभ्यास, स्पर्धा आणि मित्रमैत्रिणींसोबत वाद यामुळे तणाव वाढतो. त्यावेळी तुमचे दिवसाचे नियोजनबद्ध करा. एखादी गोष्ट समजली नाही तर ती तातडीने मदत घ्या. वेळेवर झोप घेणे म्हणजेच स्लीप मॅनेजमेंट. झोपेची वेळ ठरली असावी. दररोज 7 ते 8 तास झोप घेतली तरच मेंदू ताजेतवाने राहतो. झोप घेण्यापूर्वी मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्हीचा वापर टाळा. झोपण्याआधी वाचन किंवा ध्यान करा. तिसरं म्हणजे स्क्रीन टाईमवर मर्यादा, लिमिटेशन्स ऑफ स्क्रीन टाईम. दिवसातील स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. स्क्रीनचा अतिवापर केल्याने मेंदू थकतो आणि झोप बिघडते. दिवसात 2 ते 3 तास जास्तीत जास्त स्क्रीनचा वापर करा. यामुळे तुमचे डोळे आणि मन दोन्ही आरामशीर राहतील. चौथं म्हणजे दररोज व्यायाम करणे म्हणजेच रेग्युलर एक्झरसाईज. दररोज व्यायाम 20 ते 30 मिनटं करावा. ध्यान, योगा किंवा चालणे यामुळे शरीरातील ताणतणाव कमी होतो आणि मन शांत होते. व्यायाम केल्याने मेंदूला आनंदी राहण्यास मदत होते आणि आवश्यक ते रसायनेही मिळतात. पाचवं म्हणजे योग्य आहार म्हणजेच बॅलन्स डाएट. तुमचा आहार भरपूर प्रोटीन, फायबर, फळं आणि भाज्याचा असावा. जंक फूड, साखर आणि तेलकट पदार्थ टाळावे. यामुळे शरीराला आवश्यक ती ऊर्जा मिळते आणि मन स्वस्थ राहते. मित्रांनो, झोप, आहार, व्यायाम आणि तणाव नियंत्रण या योग्य समतोल ठेवल्यास पॅनिक अटॅकची समस्या सोडवता येते. तुमच्या भावना व्यक्त करा आणि तुम्हाला काही अडचण वाटल्यास मदत घ्या. हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशा उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.